không tắt cái luôn được Ê Không cài lại không ấy राकेश झालं बरोबर कुठे कुठे काय झालं हे होत कोंड्याने वॉ मस्ती बोल आहे माहीत काय काल म्हणजे कोण ऐकला

कोणा जे किशाने असेल ते पण जमणाराय टाका दिवसा डाळवा मस्ती झालं सगळे स्थानिक आहे काय होईल स्थानिक आहे काय हे कटकवली काय दाखव मला काय लिहित काय लिहिता बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी युगा राकडे लिहितायत ना कोणाच्या इतरांनी येत आहे कोणाच्या आशीर्वादाने येत काय चाललंय हे काय डायरेक्ट का हे काय शेवट काय हे तो आलं नसतो तू तू शेवट केला असता रे तुला वाटतं तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही तुमची आणि हे चालू मात पुढची पिढी वाद चालतोय मॅजिस्ट्रेट काय काय करणार करायचं तुमच्याकडे मटकाय दुगाराये आकडं लावून बसायचंय तुला वाटतं सोडणार तुम्हाला पण मी येतो कुठे राहिलं ते काय चार वाढले चार गवाच्या चवं काढणार ना राहू हे केला मी बस वापरतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगले किती आहे काय मागे नाही काय अजून काय मागे नाही देवा रे तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्य साहेब बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे हो डिपार्टमेंट कोणी अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे कायदे आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंटमध्ये त्यांचं नाव खराब करायचे हे सगळे डिपार्टमेंटमध्ये राहून अनाच्या गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकोली मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो आहे ते हेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे वाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता पोलिसांच्या नाकाखाली पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय आता बोलवलंय तुमच्या पीआयला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्ही लोकांच्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा केवढ मोठं लागले तिथे हे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले असं हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या एका भविष्यात कोणी कोणाला खेळायला जाणार नाही लक्षात दे तू दे आता उदाहरण देईन ना आता दगामना कळेल हात कापतील परत असे त्यावेळे आकडे लावण्याच्या अगोदर का माहित नव्हतं पहिल्यांदिमचा बोलतो गेवाय उदला उदला कोण लक्ष नाही तिला तू काय करणार मी बंद करायला ना म्हणून हे आहे खरं सांग केवर माझ्यासमोर फोटो बोलत बोल कुठून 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 कॅश काढली आहे पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे तू का हे करतोय आम्हाला तुमचं काम नाही सगळ्यांना विकत घेऊ शकतात त्यांना वाटतं की ते जाणे पण विकत जाईल आपण पुढे आहे का एक लाखापेक्षा जास्त कॅश आहे हे बघा गट्टे केवढे ठेवले काय आपलं हे बघा हो जाधव बघा इथे इथे इथून या ना इथून अजून सोपं पुढे आज ऐकलं हे सगळं न माहिती आहे माहिती नसताना सगळं होत तेव्हा पहिल्याच दिवस दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलेला घेवारेला राहिला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे त्या दिवसा आता काही केलेलं नाही भर ना दुपारी बघा काय चाललो आहे बघा कॅश काय yes, yes. तुमच्या लोकांच्या तुमच्या लोकांच्या काय चाललंय जी बघा तुमच्या राज्यात